गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता सकाळचे फक्त पावणे सहा वाजलेले आहेत बघा, आणि मी फ्रेश होऊन गॅलरीमध्ये आली. इतकं सुंदर वातावरण आहे आज बाहेरचं, इतकं छान पक्ष्यांचा किलकिलाट ऐकायला येत आहे. आणि इथे बंदर मामा छान कावळ्यासोबत गप्पा हाणत बसलेले आणि बिचारे इथे हे कबूतर बघा थंडीत म्हणजे पावसाने ओले झाले आणि थंडीने कुडकुडत आहेत. आधी मी ही पिजन नेट लावलेली नव्हती, त्यांना फुल परमिशन होती गॅलरीमध्ये यायची, पण इतकी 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 घाण करून ठेवायची की कंटाळून शेवटी मी ती पिजन नेट लावली. खूप कीव येते पण पर्याय नाही. सो चला, सकाळ झालेली आहे आणि आरूची शाळेची घाई असते, तर सरळ गॅलरीमधनं आली आणि स्वयंपाकाला लागले. तर आरोहीला घरी यायला चार वाजतात, त्यामुळे तिला भाजी पोळी मी कंपल्सरी देतेच आणि short break साठी पण काहीतरी छान बनवून देत असते नाश्त्याला. तर इथे माझी कणिक भिजवून झाली, छान थोडा ओलसर कापडाने झाकून ठेवते. दहा पंधरा मिनटं ती छान उरली की पोळ्या खरंच खूप छान येतात. त्यानंतर इथे मी आता कांदा टोमॅटो सर्व छान भाजीसाठी कट करून घेत आहे. एक्स्ट्राचंच कट करते म्हणजे त्यात नाश्त्याचं पण होऊन जातं. तर सरळ भाजी करायला सुरुवात केलेली आहे आणि आज मी मुंगाची डाळ बनवणार आहे. आरोहीला मुंगाची डाळ प्रचंड आवडते, फक्त ती सालीची आवडत नाही तिला, जे साल काढलेली आपण घेऊन येतो ना ती आवडते. तर ती मी कणिक भिजवायच्या आधीपासूनच पंधरा वीस मिनटं आधीपासूनच भिजायला टाकली होती, म्हणजे ती लगेच शिजते. तर इथे सर्व कांदा टोमॅटो छान शिजत आलं की त्यामध्ये आपले कोरडे मसाले टाकत आहे. अगदी सिंपल वेने मी ही डाळ बनवत आहे आज. त्यानंतर त्यात डाळ ओतते आणि त्यानंतर छान गरम पाणी आणि झाकण ठेवून देते आणि लगेच पोळ्या करायला सुरुवात करते, कारण सकाळी खरंच खूप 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 घाई गडबड असते आणि अशा वेळेस खरंच चार हात असते ना खूप छान झालं असतं असं बऱ्याचदा वाटते. सो चार हात तर नाहीत, पण कमीत कमी चार बर्नरची शेगडी तरी हवी होती, म्हणजे कामं माझे जरा फास्ट झाले असते.
सो घेईल मी कधीतरी, पण जोपर्यंत ही टिकते ना तोपर्यंत हिलाच दुरुस्त करून करून टिकवणार आहे, कारण विनाकारण चांगली शेगडी टाकून द्यायला खरंच माझं मन होत नाही. तर इथे माझ्या पोळ्या पण तयार झाल्यात आणि त्यानंतर इथे मी छान पनीर घेतलेलं आहे. इथे मी पनीरचे कटलेट बनवत आहे आरोहीसाठी. पनीर छान कुस्करून घेतलं, त्यात हळद, तिखट, मीठ, चाट मसाला आणि थोडासा काळं मीठ ॲड करते, त्यामुळे टेस्ट खरंच खूप छान येते. आणि सोबतच पिझ्झा सिझलिंग जे असतं ना ते पण थोडं ॲड करते, त्याने पण चव छान येते, तिला खूप आवडते. आणि त्यानंतर ही छोटी वाटी आहे, छोटी वाटीभर इथे मी राईस फ्लोर यामध्ये ॲड करत आहे आणि थोडं पाणी टाकून ते हळूहळू छान मिक्स करून घेत आहे आणि हातावर त्याचे असे छोटे छोटे छान कटलेट बनवून घेत आहे. हे कटलेट चवीला खरंच खूप जास्त भन्नाट लागतात, बनवायला अतिशय सोपी आहेत आणि पौष्टिक मात्र खूप जास्त असतात. माझा पिहू पनीर खायचा कंटाळा करतो, पण हे कटलेट आवडीने खातो. तर इथे कटलेट मी तव्यावर ठेवलेत, छान बटर लावलं तव्याला आणि तव्यावर ते छान फ्राय होईपर्यंत इथे मी आरूची वेणी घालून देत आहे. हे एक खूप मोठं काम असतं सकाळचं माझं. आणि इथे बघा माझे कटलेट पण छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. आपण जे तांदळाचं पीठ इथे ॲड करतो ना त्यामुळे छान ते खरपूस भाजल्या जातात आणि छान क्रिस्पी पण होतात. तर इथे मी सर्व बाजूंनी आलटून पालटून त्याला भाजून घेत आहे व्यवस्थित. हे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण उगाच तेल आत ओढल्या जातं आणि ते खूप ऑइली ऑइली होतं, त्यामुळे मग मी फक्त असं तव्यावर थोडंसं बटर लावून छान डीप फ्राय क सॉरी फ्राय करून घेते. आणि इथे बघा छान असे माझे कटलेट्स तयार आहेत. आरोहीला खूप आवडतात आणि पिहूसुद्धा आवडीने खातो. सो इथे आता टिफिन बनवत आहे. आधी मी ते छान सर्व गार करून घेतले, थंड करून घेतले, भाजी पोळी आणि कटलेटसुद्धा. आणि आरोहीचा टिफिन आता इथे झालेला आहे पॅक. आरोहीची बस येते बरोबर साडेसातला आणि आरू घरातून सव्वा सात किंवा सात वीसला निघते आणि जाईपर्यंत आरूचं बाय करणं हे चालूच असतं. मिठीत घेऊन जोपर्यंत तिचा लाड करत नाही तोपर्यंत ती बाय मम्मा बाय मम्मा आणि दारात उभंच राहावं लागतं ती लिफ्टमध्ये बसेपर्यंत. आणि त्यानंतर आरोहीच्या पप्पांना पण सकाळची ड्युटी असल्यामुळे मग त्यांचं नाश्ता पाणी, हेल्मेट, पर्स, चाबी सर्व त्यांचा नाश्ता होईपर्यंत रेडी ठेवावं लागतं. आणि तरीही ते विसरतात, तर असं बाहेर घेऊन यावं लागतं. आणि मी जर काही कामं करत असली आणि ते निघालेत की त्यांचं चालूच राहतं, चल मग येऊ का, चल मग येऊ का, म्हणजे त्यांनाही व्यवस्थित बाय करावं लागतं सर्व कामं सोडून. आणि तोपर्यंत इथे पिहूही उठलेला असतो आणि त्याचा दंगा मस्ती चालू झालेला असतो. आणि आत्ता छान निवांत थोडा वेळ मिळतो मला.
आत्ता थोडी निवांत बसली. आता बरोबर आठ वाजले आणि म्हणजे सकाळी तर असा रुटीन असतो की बिलकुल पायाला ते भिंगऱ्या लावल्यासारखं बिलकुल हॉलमधनं किचनमध्ये, किचन टू बेडरूम, बेडरूम ते किचन, किचन ते हॉल, म्हणजे सतत पळावं लागतं. आता दोघंही गेले, म्हटलं चला पाच मिनिटं रेस्ट करूयात, आणखी नाश्ता वगैरे सर्व करायचा बाकी आहे. खूप जास्त धावपळ होते सकाळची आणि मला माहित आहे तुमची सुद्धा अशीच होत असेल. आणि तरी अजून पिहूची स्कूल चालू झालेली नाही आहे. पिहूची स्कूल चालू झाली की आणखी जास्त धावपळ होते, कारण पिहूला ब्रश, आंघोळ सर्व सर्व करून द्यावं लागतं. आता दोन तीन दिवस हा एक तारखेपासून आहे पिहूची स्कूल. आणि इथे बघा गॅलरीमध्ये किती सुंदर असं फूल उमललेलं आहे आणि जास्वंदालाही आता भरपूर कळ्या आलेल्या आहेत, फुलंही उमललेले आहेत. उन्हाळ्यात फार फार तर एखाद फूल उगवायचं, पण आता खूप छान कळ्या धरलेल्या आहेत याला आणि आता खूप छान छान फुलं इथे मिळतील. आणि आरोही स्कूल गेल्यामुळे पिहू खूप जास्त बोर होतो, एकट्याला करमत नाही. तर आमची इथे मस्ती चालू राहते, कारण त्यालाही थोडा वेळ द्यावा लागतो, त्याच्यासोबत बोलावं लागतं, खेळावं लागतं, नाहीतर त्याला बोर होतं. आणि आरोहीची खूप जास्त आठवण येते मग त्याला, मम्मा दीदी कधी येईल, दीदी कधी येईल, सारखा गॅलरीतून हॉलमध्ये, हॉल टू गॅलरीत चकरा मारत राहतो. तर त्याच्यासोबत छान टाईम स्पेंड केला आणि सर्व कामं आटोपल्यानंतर इथे निवांत, ऑफकोर्स माझं फेवरेट काम तर मी करणारच ना. तर इथे मी माझं गार्डनिंगचं काम पुन्हा एकदा स्टार्ट केलं, कारण मला हळूहळू करत सर्व गार्डन रिसेट करायचं आहे. तर इथे बघा माझे काही गार्डन टॉईज तुटलेले आहेत, तर ते मी इथे फेविकॉलनी चिपक चिपकवत आहे, सॉरी. तर मी जर असे माझे टॉईज वगैरे फुटले ना तर आधी त्याला पुन्हा एकदा चिपकवण्याचा प्रयत्न करते, लगेच फेकून देत नाही. आणि इथे बघा माझं हे खूप सुंदर असं सिरॅमिकचं प्लांटर आहे, पण त्याची वरची साईड खूप नॅरो असल्यामुळे त्यातली जी माती आहे ती लगेच सुकत नाही. तर त्यामुळे त्यात लावलेलं जे माझं अरेका पाम होतं ते पूर्णतः डेड झालं. त्यामुळे आता मी यामध्ये स्नेक प्लांट लावलेला आहे, कारण स्नेक प्लांटला म्हणजे रिक्वायरमेंट खूप कमी असतात आणि एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये सुद्धा ते जगतं. आणि हे बघा माझ्या गॅलरीची काय अवस्था झाली, कारण मी आज खूप सारी झाडं रिपॉट केलेली आहेत. आणि वातावरण बघा आता जवळपास चार वाजलेत आणि इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे खरंच.
आणि तुम्हालाही खरंच गार्डनिंगची आवड असेल आणि तुमचे झाडांची छान ग्रोथ व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला इथे छान अशी गार्डनिंगची टिप मी देत आहे. बघा, याआधीही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आपल्या किचनमध्ये जे काही वेस्ट निघतं ना, जसं कांद्याची टरफलं, लसणाची टरफलं, पालेभाज्यांची जे काही पालेभाज्यांचे देठं वगैरे निघतात ते सर्व पाण्यामध्ये असं तीन दिवस तुम्ही भिजत ठेवा आणि तीन दिवसानंतर चाळणीने गाळून घ्या. जर तुमचं दोन मग असेल ते तर त्यात आठ ते दहा मग पाणी टाका आणि बघा हे इतकं छान फर्टिलायझरचं काम करतं ना, तुम्हाला कोणतंच फर्टिलायझर विकत घ्यायचं अजिबात गरज नाही. आणि लास्ट बट not least माझं अतिशय फेवरेट काम म्हणजे पेंटिंगचं, डी आय वायज बनवायचं. तर चला एक सुंदर असं होम डेकोर आता तुमच्यासोबत शेअर करते.
तर आज मी छान असा एक टेबल लॅम्प बनवणार आहे. मी ऑलरेडी एक बनवलेला आहे माझ्यासाठी आणि आईला तो खूप जास्त आवडला, तर आई बोलली मलाही करून दे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे बघा, हे जे कंपाऊंड वॉलला आपल्या लाईट्स असतात ना, तर तेच आहेत. तर ते बेकार झाले होते, सो आईने काढून ठेवले आणि आईला माहीत होतं मी याचं काही ना काही करेल, तर तिने बरेच दिवस झाले, एक दोन महिन्यापूर्वी माझ्याकडे दिले होते हे. तर मी एक टेबल लॅम्प त्याचा ऑलरेडी बनवलेला आहे आणि आईला तो खूप आवडला, तर बोलली मला पण बनवून दे. सो चला मग आता छान टेबल लॅम्प बनवते. आणि याला मी ऑलरेडी व्हाईट कलर दिलेला आहे ऑइल पेंटचा. याचा कलर असा येलोइश होता, पण मी त्याला ऑइल पेंट दिला आणि तो छान सुकलेला आहे. आणि आता माझ्याकडे हा ॲक्रॅलिक कलर आहे पिंक कलरचा, आणि असा ऑइल पेंटमध्ये मिळत नाही, त्यामुळे मग मोठं घ्यावं लागते आणि एवढं घे मोठं घेऊन फायदा नाही. सो आता मी ॲक्रॅलिक कलर यूज करणार आहे यावर डिटेलिंग करायला.
तर या लॅम्पशेडला हा जो डार्क पिंक कलर आहे याला आपण राणी कलर असं सुद्धा बोलतो, तर याने छान बॉर्डर देत आहे. आणि बघा इथे दोनदा हा कलर दिलेला आहे, तेव्हा कुठे असा छान असा हा कलर आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लॅम्पशेड लावण्यासाठी स्टँड पण हवा आहे, तर त्यासाठी इथे मी ही एक छान काचेची बॉटल घेतली आणि हा इथे पाईप घेतलेला आहे आणि पाईपला इथे खालच्या साईडला होल करून घेत आहे. ते कशासाठी हे तुम्हाला पुढे कळेलच. तर बघा इथे आपलं छान असं स्टँड रेडी झालेलं आहे. आता याला आपल्याला कलर करायचा आहे. तर पुन्हा एकदा मी ऑइल पेंटच यूज करत आहे, कारण स्वस्तात मस्त असतो ऑइल पेंट, म्हणजे पैसे पण वाचतात, सोबत टिकाऊ पण खूप असतो. तर इथे मी डिटेलिंगसाठी फ्री हँड पेंटिंग करणार आहे. जसं मला सुच सुचत आहे तसं मी इथे पेन्सिलने ड्रॉ करून घेत आहे. आणि इथे हा खुडा प्रयत्न तुम्हाला दाखवण्याचा की मी काय ड्रॉ केलं असू देत. तर त्यानंतर मी जे काही ड्रॉ केलं ते आता मी व्हाईट ॲक्रॅलिक पेंटने इथे पेंट करत आहे. डिटेलिंगसाठी मी ॲक्रॅलिक कलरच प्रिफेअर करते आणि माझ्याकडे भरपूर वेळ असायचा आधी, तर मी डिटेलिंगसुद्धा ऑइल पेंटनेच करायची, पण मला हे आता एका दिवसात कंप्लीट करायचं आहे, त्यामुळे मग मी इथे ॲक्रॅलिक पेंटने डिटेलिंग करत आहे. छान बर्ड इथे मी ड्रॉ केलेले आहेत आणि छान वेगवेगळ्या कलरनी, जास्तीत जास्त कलर व्हाईट यूज केलेला आहे. फक्त थोडंफार त्या डिटेलिंग करायसाठी ब्ल्यू येलो कलर इथे यूज केलेला आहे. तुम्हाला जसं आवडते, जे कलर आवडतात किंवा जसं जमते तशी तुम्ही डिटेलिंग इथे करू शकता. इथे मला जे सुचत आहे ते मी करत आहे. आणि मला रंगांशी खेळायला खरंच खूप जास्त आवडतं. मी नाही म्हणत की मी खूप छान अशी आर्टिस्ट आहे, पण मला आवडतं. आणि आपल्या घराला डेकोरेशन करायला खरंच पैशाची गरज नसते, इच्छा हवी असते आणि थोडेसे जरी प्रयत्न केले ना तर आपण छान असे सुंदर होम डेकोरेटिव्ह पीस बनवू शकतो. तर बघा इथे माझी डिटेलिंग करून झालेली आहे लॅम्पशेडला आणि माझ्याकडे कोणतेच डिटेलिंगसाठी टूल्स नाही आहेत, त्यामुळे जे ब्रशची मागची साईड असते त्यानेच मी इथे डॉट्स देत आहे. डॉटिंग टूल्स येतात, पण मी आत्तापर्यंत तरी कलरशिवाय कशातच इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे. लॅम्पशेडवर डिटेलिंग करून झाल्यानंतर इथे जे स्टँड बनवलेलं आहे बॉटलपासनं, तर त्यावरसुद्धा थोडीफार इथे डिटेलिंग करून घेत आहे. आणि इथे बघू शकता माझ्या हातावरही बरंचसं पेंट लागलेलं आहे, पण माझा लॅम्पशेड इथे बनून तयार आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर जे आपल्याला हार्ड वाटतं ते म्हणजे वायरिंग कशी करायची. तर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं खाली होल केलेला आहे, त्या होलमधून मी अशी वायर वर काढून घेतली आणि त्यानंतर जे होल्डर असतं ना त्याचा खालचा पार्ट काढून घेतला आणि छान वायर त्याला अटॅच करून घेतली आणि ती वायर व्यवस्थित खालच्या साईडने होल्ड केली. त्यामुळे बघा तिथे आपल्याला एम सील लावायची गरज नाही, काहीच नाही. तसंच ते होल्डर किती छान असं त्या पाईपवर फिट झालेलं आहे. त्यानंतर मी अशा ॲल्युमिनियमच्या वायर घेतल्यात, त्याचे चार तुकडे केलेत आणि एका वायरची छान छोटीशी रिंग करून घेतली बरोबर त्या होल्डरच्या मापाची आणि त्यामध्ये त्या बाकीच्या तीन रिंग फिट केल्यात आणि साईडला पण त्याला बघा अशा प्रकारे इथे छान मी थोडंसं मोल्ड करून घेतलं, म्हणजे आपला लॅम्पशेड त्यावर व्यवस्थित टिकला पाहिजे. पूर्ण जुगाडू आहे, तुम्ही हसालही, पण मला जसं सुचतं तसं मी करते. आणि समोर तुम्हाला जे डब्बे दिसले तो आहे माझा ट्रायपॉड. तर आणखीही मी ट्रायपॉड वगैरेवर इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे, तर असेच जुगाडू कामं मी करत राहते.
तर बघा इथे आपलं छान टेबल लॅम्प बनवून तयार आहे. आता इथे मी लाईट लावलेला आहे आणि तुम्हाला ऑन करून दाखवते माझा टेबल लॅम्प आता. तर हा मी काही महिन्यापूर्वी बनवलेला माझा लॅम्पशेड आहे, टेबल लॅम्प आहे आणि हा आता मी नवीन बनवला आईसाठी आणि होप तिला आवडावा. तर बघू शकता इथे लाईट लावल्यानंतर किती छान दिसत आहे. तर कलर बघा, आपण खूप सारे पैसे इन्व्हेस्ट न करता अगदी थोड्या वेळात थोड्याशा मेहनतीत आपला पर्सनल टच देऊन आपलं घर असं छान डेकोरेट करू शकतो.
आणि बघ
किती टाकाऊ वस्तू होता तो लॅम्पशेड, तो जर विकला असता तर पाच रुपयेही भंगारात मिळाले नसते, पण मी त्यापासनं छान असा टेबल लॅम्प बनवलेला आहे आणि छान असं एक इथे माझं डेकोर आयटम तयार झालेलं आहे. सो चला, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
आणि.
प्लीज आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.